Baramati live मध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या शारदा प्रांगण या परिसरामध्ये उभे आहोत. आपल्यासोबत भारतीय युवा पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौरव आयवळे हे आहेत. त्याचं आप या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ अजून इलेक्शन आचारसंहिता डिक्लेअर झाली नाही आणि त्या अगोदरच प्रचार सुरू आहे. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल ही व- काय
आजचा म्हणजे जो विषय पाहिला की हा रिक्षा लावल्याचा प्रचार चालू आहे. लोकसभा निवडणूक अजून जाहीर झाली नाही तोपर्यंतच अशा पद्धतीने प्रचार चालू आहे. तर याबद्दल अशी चर्चा नागरिकांमध्ये की ह्यांची भूमिका अशी की आम्ही आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवतोय, पण चिन्ह पोहोचवतं चिन्हाचंच फक्त पाहिजे. ह्याच्यामध्ये वरती लिहिले की लोकसभा मतदारसंघ आणि उमेदवाराचे चिन्ह, उमेदवाराचे नाव, म्हणजे एक प्रकारे हा त्यांचा प्रचार चालू आहे. हा प्रचार करत असताना ह्याचा जो खर्च आहे हा निवडणूक आयोगाला सादर करणं बंधनकारक असतं. ह्याचा एक खर्च ठरला असतो, किती तुम्ही खर्च करण्याचं लिमिटेशन आहे. मग हा खर्च कधी दाखवायचा असतो, ज्यावेळेस तुमची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर प्रचाराला कार्य एक का कालावधी दिला जातो त्याच्यामध्ये. पण आता एक परिस्थिती काय होऊन चालली बारामतीमध्ये की इलेक्शन जाहीर व्हायच्या आधी, निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदरच प्रचाराला सुरुवात झालेली दिसती. त्याचं कारण काय आहे की एक मनामध्ये कुठेतरी भीती असेल की आपलं चिन्ह
अं, हे- इथं तुम्हाला थांबवतोय. चिन्ह आणि पक्ष हा अजित पवार अं, कडे गेलेला आहे आणि त्यांच्या अं, ज्या सु- सुनेत्रा वहिनी आहे त्यांना उभं लोकसभेला उभं करणार आहेत अशी भीती मनात असूनही केलेलं आहे का? काय तुमचं काय मत?
अशा पद्धतीने आता चिन्ह बदलल्यामुळे त्यांची एक गडबड चालली असेल की लोकांमध्ये आमचं चिन्ह लवकर जावं, कारण घड्याळ लोकांच्या मनामध्ये गेले की लोकांना माहिती आहे की हा घड्याळाचा चिन्ह राष्ट्रवादीचा आहे. मग यांना वाटत असेल की आपलं पण चिन्ह तेवढ्याच पद्धतीने आता पोहोचवायचं, त्यासाठी एक छोटासा प्रयत्न चालू असेल. पण माझं म्हणणं आहे की जरी दोन्ही उमेदवार
ननन भावजया ही लढत अं, नक्कीच होईल का? तुमचं काय मत आहे?
कारण शंभर टक्के तर आता पाहतोय तर हे झालेच आहे की जाहीरच झाले की दोन नणंद भावजाईमध्ये निवडणूक होईल. ह्याच्यामध्ये जनतेचा काय फायदा नाही, दोन्ही झाले तरी घरामध्येच त्यांच्या शेवटी
बरं, अशी एक सोशल मीडियामध्ये एक व्हायरल होते एक पोस्ट आणि जनतेचा प्रतिसाद, जनतेचे पाठिंब्याचे असे पत्र सुद्धा जाहीर होतात की एक काँग्रेस प्रदेशचे ओबीसी विभागाचे एक प्रदेश उपाध्यक्ष रोहित बनकर यांना पाठिंब्याची पत्र सुद्धा आलेले आहेत आणि तसं एक जनतेतून एक अं, ही होत आहे, तर त्याबद्दल काय सांगाल? एक तिसरा पर्याय म्हणून.
तिसरा पर्याय म्हणून शेवटी ते काँग्रेसचं काम करतात. काँग्रेस पक्षाचं आणि राष्ट्रवादी यांची आघाडी आहे, तर या आघाडीमध्ये जाहीर झाले नाहीत, परंतु जर काँग्रेसने त्यांना संधी दिली तर नक्कीच ओबीसी समाजाला नाही मिळेल बारामतीमध्ये.
परंतु उमेदवार अजून जाहीर केलेला नाही.
कारण वारंवार एकाच घराकडे एकाच घराण्याकडे जाणं आणि ओबीसीला नाही मिळेल जर त्यांना दिली संधी तर दिली पाहिजे.
तर तुम्हाला दुसरा एक असा प्रश्न करतोय की अं, लोकसभाच्या अनुषंगाने सुप्रिया सुळे जनता दरबार भरवण्याचं एक त्यांनी एक सुरू केलंय, त्याबद्दल काय सांग? जनता दरबार बद्दल काय?
अहो त्यांनी बी जनता दरबार घेतला आणि दादांनी बी जनता दरबार घेतला. हा दिखाऊपणाचं सगळं नाटक आहे. कारण आजपर्यंत बारामतीचा जे राजकारण आहे पवार घराण्याभोवतीच फिरतं आणि अजित पवारांची प्रशासनावर पकड आहे असं म्हटलं जातं, तर त्या दादांना वारंवार जनता दरबार घेण्याची गरज का पडते? की जर तुमच्या बारामती नागरिकांचे प्रश्न तुम्हाला निवडून देऊन सुटत नसतील, दीड लाख मतांनी तुम्ही सांगता मी निवडून आलो, तरी तुमचे प्रश्न सुटत नसतील आणि जनता दरबार घ्यावा लागत असेल, ही फक्त लोकांना भावनिक मुद्दा दाखवायचा आहे की मी तुमच्यासाठी येतो, वेळ देतो.
तुम्ही खरंच सांगतो, मीडियाच्या माध्यमातून ज्या जनता दरबारमध्ये लोक गेलीत त्यांना खरंच न्याय मिळालाय का हे कधीतरी जाऊन त्यांना बी विचारा की किती लोकांना जनता दरबारमध्ये न्याय मिळाला. आणि आता यांनी पण तेच चालू केलं की जनता दरबार घेऊन, जनता दरबार घेण्यापेक्षा हे जनता दरबार जसं घेतात, आताचा काळ सांगतो या निवडणुकीमध्ये हे आता जनतेच्या दारात दिसतील आणि जनता हुशार नसेल, जनतेने जर ह्यांना पाठिंबा दिला तर याच्या काळात ह्या जनता यांच्या दारात नाही का, जनता यांच्या दारात दिसणार आहे. जनता दरबार म्हणजे काय, निवडणुकीच्या आधी हे जनतेच्या दारात आणि निवडणूक झाले हे जनतेच्या दारात, जनता ह्यांच्या दारात. एक असं एक कन्सेप्ट बारामतीमध्ये आहे जनता दरबारचा.
पूर्ण बारामती लोकसभेचं लक्ष या ठिकाणी लागून जनतेचं सर्वसामान्याचं आता वास्तविक पाहता मराठा आरक्षण ओबीसीचं जी काय झालेलं आहे, तर वास्तविक पाहता हे ह्याच्या काय मताधिक्यावरती ह्यांच्या लोकसभेच्या उमेदवार काय फरक जाणवतो
शंभर टक्के फरक जाणवेल, परंतु माझं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये जो ओबीसी समाज आहे, मराठा समाज आहे, ह्यांनी ह्या पक्षांच्या भूमिका स्पष्ट घेतल्या पाहिजे. तुमची भूमिका आमच्याबद्दल काय असणार आहे, आमच्या जे आमचं आरक्षण आहे ह्याच्यावर यांची भूमिका काय ही स्पष्ट घ्यावी आणि त्यानंतरच त्यांना मतदान करावं, असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये
का? बारामतीचा विकास, फक्त बारामतीचा विकास आणि तालुक्याचा विकास ह्यात नक्की केला कुणी असा काही ठिकाणी बोलल्या जातंय की शरद पवारांनी विकास केलाय, काही ठिकाणी बोललं जातंय अजित पवारांनी केलाय, काही ठिकाणी सुप्रिया सुळे. नक्की विकासाचा जो कन्सेप्ट आहे तो नक्की कुणी काय नक्की विकास नक्की काय झाला आणि कुणी केला?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय झालंय की लोकांना आता दिसायला लागले की शरद पवार का अजित पवार असं नाही का, शरद पवार साहेब किंवा अजितदादा असं दोन्हीमध्ये डिवाइड चालू झाले. परंतु जर शरद पवारांनी जर अजितदादांना संधी दिली नसती तर त्यांनी कसा हा विकास केला असता. मग त्यामुळे त्यांचा पण तेवढाच हात त्याच्यामध्ये आहे, कारण त्यांनी त्यांना संधी दिली की तुम्हाला उपमुख्यमंत्री पदास त्यांनी उमेदवार तिथे देऊन टाकले की तुम्ही घ्या संधी.
नाही, संधी देणं संधी देणं ठीक आहे, पण त्यांचं बुद्धिमत्ते जोरावरती त्यांनी काय
बुद्धी बुद्धिमत्ता आहे ठीक आहे, परंतु जर संधी दिली नसती, उपमुख्यमंत्री पद जर ह्यांना दिलं नसतं पक्षावतीने, तर त्यांनी काम कसं केलं?
मग त्यांचं काय कामच नाही का?
नाही, त्यांचं काम आहे ना, शंभर टक्के काम आहे की, पण त्यांना संधी दिली त्यामुळेच काम केलं ना, असं लगेच काम कर करणंही नाही ना.
अजून काय तुमचं?
आणि यामध्ये जर तुम्ही विकास ज्यावेळेस सांगता त्यावेळेस जे आता बारामतीमध्ये शहरामध्ये रस्त्याचं काम चाललेलं आहे त्याच्यामध्ये नगरपालिकेचे किती कर्मचारी रस्ता होत असताना त्याच्यावरती निरीक्षण करतात हे सुद्धा बघितलं पाहिजे. आमराई परिसरामध्ये अक्षरशः खराब दर्जाचं काम चालू आहे, त्यामध्ये स्ट्रीट लाईटच्या पोलमध्ये ज्या कनेक्शन वायर असतात त्या पोलच्या बाहेरून टाकलेत. आणि ज्यावेळेस अजितदादा उद्घाटनाला होते आमराईमध्ये असं ठरलं होतं, परंतु त्या ठिकाणी सुनेत्रा वहिनी त्या उद्घाटनाला आल्या तर जे जुने खांब आहेत त्याला सिल्वर कलर यांनी दिलेला आहे. म्हणजे इतकी परिस्थिती की दिखावा करण्याचं काम चालू केलं की जे रस्त्याला खड्डे पडले त्यावर दिवस ते बुजवले, त्या खांबांना कलर दिला, त्या वायर जसे तेच आहेत, ती जर पडून कोण मेलं त्याला जबाबदार कोण राहणार आहे? कारण जी दलित वस्ती आहे ह्याच्याकडे दुर्लक्ष या विकासामध्ये होत आहे. तुम्ही जर बघितलं फक्त रस्त्याच्या कडेचा विकास आहे. आमराई व इतर जी दलित वस्ती आहेत ह्या अजूनही रेड झोनमध्ये आहेत, म्हणजे जे फायनान्स कंपनी असतील, बँक असेल, ह्यांच्या क्रायटेरियामध्ये रेड झोनमध्ये आहेत, ह्यांना मुलांना अजून कर्ज मिळत नाही. महिला मेडिकल कॉलेजचा विषय बघितला तर त्या कामगारांना सहा हजार पगार होता, त्याच्यानंतर शासनाने कंपनी नियुक्त केली सर्व शासनासाठी. सर्व शासनाचे जेवढे आस्थापना आहेत त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट कंत्राटी भरती ही एकच कंपनी करणार होती. त्यामध्ये जवळजवळ त्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन द्यायचे, पण मेडिकल कॉलेजला अद्याप सुद्धा ती पूर्ण नाही.
इथं तुम्हाला थांबवतोय. आता खासदारकीच्या माध्यमातून इतक्या वर्ष सुप्रिया संसद रत्न आहेत, तर खासदारकीच्या माध्यमातून त्यांनी बारामतीकरांसाठी नेमकं काय केलं, काय विकास काम किंवा काय असं योजना किंवा काय तुमचं काय वैयक्तिक तुमचं काय मत आहे एक भारतीय युवा पॅंथर संघटनेचे संस्थापक या नात्याने?
त्यांनी बऱ्याचशा भूमिका संसदेमध्ये मांडल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं काम चांगलं आहे, संसद रत्न त्यांना मिळालं आहे. परंतु बारामतीमध्ये जेवढं त्यांनी यायला पाहिजे होतं तशी ते आलेले नाहीत. कधी नागरिक आता इलेक्शन आले, निवडणूक आले ना, निवडणूक आणण्याचं सांगितलं काय, जनता दरबारचा कन्सेप्ट तिथं राबवतोय.
आताच येताना का दिसतात त्याचं कारण?
आता निवडणुकीपुरती ते जनतेच्या दारात आणि निवडणूक झाली की जनता त्यांच्या दारात, त्याला जनता दरबार म्हणतात. ही जनता दरबारची व्याख्या काय आहे, निवडणुकीपुरते आम्ही तुमच्या दारात आणि निवडणूक झाली की तुम्ही आमच्या दारात, याला जनता दरबार म्हणतात.
पण ही जे कायदाबाह्य हे प्रचार सुरू झाला आहे तर ही कायदेशीर आहे का कायदाबाह्य आहे तुमचं?
ह्याच्यामध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर प्रचार करायचा असतो, त्याचा खर्च निवडणूक आयोगाला कळवायचा असतो. तर अशामध्ये याची काय भूमिका आपण चौकशी करू याची, आणि त्यानंतर जर या चौकशीमध्ये असं आढळलं की यांनी तसं काही दिलं नाही तर लवकरच आम्ही त्या संदर्भात तक्रार करूया.
हे होते आपल्यासोबत भारतीय युवा पॅंथर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गौरव आयवळे, ज्यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली आहे की आचारसंहिता लागू नाही आणि हा जो प्रचार सुरू आहे त्यांचं म्हणणं आहे की चिन्ह दाखवण्यासाठी आम्ही हा सुरुवात केलेला आहे, परंतु खऱ्या अर्थाने हा प्रचारच सुरू आहे की आपण पाहू शकता उमेदवाराचं नाव आहे, त्यांचा फोटो आहे, चिन्ह आहे, म्हणजे ही एक आहे ना. ह्यात अजून एक चर्चा त्यांच्याशी अशी झालेली आहे की ह्या दोन ननंद भावज यांच्या ह्याच्यामध्ये एक तिसरं नाव एक सगळीकडे चर्चेत आहे रोहितजी बनकर, तर हा एक पर्याय ओबीसीसाठी एक समोर येतोय, तर त्याबद्दल देखील त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. मी baramati live संपादक अमित बगाडे.